नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल BKMP स्टडीमध्ये. तर मित्रांनो, नवीन जाहिरात निघालेली आहे. मित्रांनो, गव्हर्नमेंट सरकारी नोकरीची नवीन जाहिरात निघालेली आहे. तर मित्रांनो, गट ड साठी ही जाहिरात निघालेली आहे. सर्व तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे सविस्तर जी जाहिरात येणार आहे ही मित्रांनो शॉर्ट जाहिरात आहे. तर सविस्तर जाहिरात आल्यानंतर तीही आपण कव्हर करणार आहोत. त्याच्यावरती मित्रांनो डिटेलमध्ये तुम्हाला पॉईंट टू पॉईंट माहिती भेटेल. तर चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला मित्रांनो जाहिरातीचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर भेटेल. तर मित्रांनो, ही जाहिरात आहे डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय विष्णुपुरी नांदेड. तर नांदेड GMCची ही जाहिरात आहे. गट ड साठी ही जाहिरात आहे. तर पहा, संचालनालय वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई यांच्या अधीनस्थ असलेल्या डॉक्टर शंकरराव चव्हाण शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय नांदेड या कार्यालयातील वर्ग 4 म्हणजेच मित्रांनो गट ड साठी ही जाहिरात आहे. तर येथे पहा, 15,000 ते 47,600 इथे पेमेंट दिलेले आहे आणि मित्रांनो 19,900 ते 63,200. तर यावरून मित्रांनो असं आपल्याला वाटतं की 2 पदासाठी ही जाहिरात निघालेली आहे. तर याचं शॉर्ट ही जाहिरात आहे. तर या संवर्गातील रिक्त पदावर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर पहा, गट ड साठी ही जाहिरात आहे. पदाचे नाव गट ड समकक्ष पदे आहेत. तर नामनिर्देशाने भरावायची पदाच्या संख्या आहे मित्रांनो 86. तर 86 पदासाठी ही जाहिरात निघालेली आहे. आणि येथे तुम्ही पाहू शकता प्रवर्गानुसार मित्रांनो येथे जागा दिलेल्या आहेत. तर त्याही तुम्ही पाहून घेऊ शकता. अनुसूचित जातीसाठी 10 जागा आहेत, तर अनुसूचित जमातीसाठी 5 जागा आहेत, भटक्या जमाती ब साठी 11 जागा आहेत, विमुक्त जाती अ साठी मित्रांनो 11 जागा आहेत, सॉरी. तर भटक्या जमाती ब साठी मित्रांनो 3 जागा आहेत. तर अशा मित्रांनो प्रवर्गानुसार येथे जागा दिलेल्या आहेत. तर अशा एकूण मित्रांनो अराखीवसाठी ज्या जागा आहेत 24 जागा आहेत आणि अशा एकूण 86 जागासाठी ही जाहिरात निघालेली आहे. तर पहा, इथे दिव्यांग प्रवर्ग, या दिव्यांग प्रवर्गातील दिव्यांग अर्ज करू शकतील. तर मित्रांनो त्यांच्याबद्दल इथे माहिती दिलेली आहे. तर पहा फॉर्म भरायची जी डेट आहे ती मित्रांनो फॉर्म भरायची डेट आहे, ऑनलाईन अर्ज सादर करण्याचा कालावधी आहे 26/4/2025 पासून मित्रांनो फॉर्म भरायला सुरुवात होईल. आणि मित्रांनो लास्ट जी डेट आहे ती 16/5/2025 असेल. आणि परीक्षेचा दिनांक कालावधी, तर मित्रांनो हे संकेतस्थळ दिलेलं आहे, याच्यावरती उपलब्ध करून मित्रांनो कळवण्यात येईल प्रवेशपत्राचे जे आहे, तर त्याबद्दल इथे हे संकेतस्थळ दिलेलं आहे, याच्यावरती तुम्हाला माहिती मिळेल. तर परीक्षा शुल्क पहा, परीक्षा शुल्क 1000 रुपये खुल्या प्रवर्गासाठी आहे. आणि मित्रांनो माजी सैन्य जे आहेत 900 रुपये फीस जी आहे ती SC STसाठी OBCसाठी असेल. तर माजी सैनिकासाठी निःशुल्क फीस असेल मित्रांनो.
तर येथे पहा, नोट दिलेले आहे. वरील पद भरती प्रक्रियेतील पदामध्ये बदल, आरक्षणात बदल किंवा पदे कमी किंवा जास्त करणे, तसेच ऐनवेळी जाहिरात भरती प्रक्रियेला स्थगिती किंवा भरती प्रक्रिया रद्द करण्याचे जे आहे सर्व अधिकार या कार्यालयाने राखून ठेवले आहेत. त्यासाठी उमेदवारांनी भरलेले शुल्क परत केले जाणार नाही, याची सर्व उमेदवारांनी नोंद घ्यायची आहे. तर मित्रांनो, येथे नोट दिलेली आहे. याची सविस्तर जाहिरात जी आहे आज किंवा उद्या येईल मित्रांनो, तर त्याची तुम्हाला सविस्तर माहिती भेटेल. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि मित्रांनो, माहिती आवडली असेल तर नक्की एक लाईक करा. धन्यवाद.